चॅम्पियन्स ट्रॉफी क्रिकेट स्पर्धेमध्ये रविवारी भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील अंतिम सामन्यात भारतानं रोमहर्षक विजय मिळवला. या ऐतिहासिक विजयानंतर देशभरात जणू दिवाळी साजरी झाली. तर Kolhapur आतील क्रीडाप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि कसबा बावडा इथं प्रचंड जल्लोष करत आनंदोत्सव साजरा केला. भारत न्यूझीलंड संघातील अंतिम सामन्यात शेवटच्या षटकात भारताला विजयासाठी दोन धावांची गरज होती. अशावेळी रवींद्र जडेजानं चौकार ठोकला आणि दुबईतील स्टेडियमवर एकच जल्लोष सुरू झाला. भारतीय खेळाडूंनी सुद्धा मनस्वी आनंद व्यक्त करत अक्षरशः नाच केला. रविवारी दुपारी अडीच वाजता भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील अंतिम सामना सुरू झाला आणि शहरातील रस्ते सुनसान झाले. ठिकठिकाणी भव्य स्क्रीनवर हा सामना पाहण्यासाठी क्रीडाप्रेमींनी गर्दी केली होती. भारताचा विजय जसजसा समीप येत गेला तसतसा तरुणाईचा उत्साह वाढू लागला. रवींद्र जडेजानं विजयी चौकार मारल्यानंतर Kolhapur आतील अनेक तरुणांनी दुचाकी बाहेर काढल्या आणि थेट छत्रपती शिवाजी चौक गाठला. या ठिकाणी भारताच्या विजयाच्या घोषणा देत तरुणाईनं अक्षरशः जल्लोष केला. शिवाय कसबा बावडा आणि इचलकरंजीतील शिवाजी चौकात देखील रविवारी रात्री प्रचंड गर्दी झाली होती. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय असा जयघोष करत भगवा आणि तिरंगा ध्वज फडकवत तरुणाईनं आनंदोत्सव साजरा केला. फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत रविवारी रात्री चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्याचा आनंद तरुणाईनं लुटला. दरम्यान चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेमध्ये भारत विजयी व्हावा यासाठी लक्षतीर्थ वसाहतीमधील प्रतिराज शशिकांत निकम या तरुणानं Kolhapur ते पंढरपूर आणि परत Kolhapur अशी सायकलवारी केली. पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या चरणी लीन होऊन प्रतिराजनं भारत विजयी व्हावा अशी मनोकामना केली. प्रतिराज लक्षतीर्थमध्ये परत आल्यानंतर त्याचं परिसरातील नागरिकांनी जल्लोषात स्वागत केलं.